या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि हा श्रावण महिना हळूहळू सरती शेवटी आलेला आहे. तर यामध्ये बघा, येत्या एकवीस तारखेला गुरुपुष्यामृत योग निर्माण झालेला आहे. गुरुपुष्यामृत योग हा अतिशय दुर्मिळ मानला जातो, जो वर्षातून दोन वेळा किंवा चार वेळा निर्माण होत असतो. संपूर्ण वर्षामध्ये असे काही योग येतात, ते अतिशय महत्त्वाचे, शुभ आणि पुण्य फलदायी मानले जातात. मराठी वर्षातील अनन्यसाधारण महत्त्व असलेला चातुर्मास सुरू आहे आणि या चातुर्मासातील दुसरा पुष.